आपली भाषा ढोल ताशा या टॅगलाईनसह आज कोहिनूर मॉलमध्ये नगरमधली पहिली भव्य ढोल ताशा वादन स्पर्धा पार पडली. या वादन स्पर्धेमध्ये रुद्रवंश या वाद्यपथकानं आपलं वादन सादर केलं. त्यांना विचारूया त्यांचा या स्पर्धेतला एक्सपिरियन्स कसा होता, कसं वाटलं आजच्या या स्पर्धेत वादन करून?
अ, तसं पाहायला गेलं तर अ, खूप वर्षांनी ढोलताशा स्पर्धा झाली नगरमध्ये. दोन हजार पंधरा साली ढोलताशा स्पर्धा झाली होती दहा वर्षांपूर्वी आणि त्यानंतर आत्ता झाली. तर खूप जास्त दिवस आम्हाला सगळ्यांना वाट पाहावी लागली की आपल्यामध्ये काय वेगवेगळे विविध गुण दडलेले आहेत. प्रत्येक पथकाला इच्छा असते काहीतरी वेगळं सादर करण्याची. दहा वर्ष वाट पाहिल्यानंतर आज सगळ्यांनी ते मनसोक्त वादन केलं. वातावरण खूप छान होतं आणि आयोजकांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करेल.
अ, धन्यवाद. रुद्रवंश वाद्यपथक गेल्या अनेक वर्षांपासून नगरमध्ये वादन करत आहे आणि अतिशय स्पोर्टिंगली ही स्पर्धा पार पडली असंही त्याच्या बोलण्यातनं आपल्याला समजलं. तुम्हाला सगळ्यांना बक्षिसासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला नक्की यश मिळो अशी देवीचरणी प्रार्थना. धन्यवाद.